मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, श्रीमान रायगड किल्ल्यावरती खोदकाम करताना एक यंत्र सापडले. ते यंत्र यंत्रराज नसून ध्रुवभ्रम यंत्र आहे. इसवी सन पंधराव्या शतकाच्या सुरुवातीला मित्रांनो पद्मनाथ या ज्योतिषाचार्याने एक मित्रांनो एक ग्रंथ लिहिलेला आहे. या ग्रंथामध्ये या यंत्राचा उल्लेख करण्यात आलेला आहे. ग्रंथातील वर्णनानुसार हे यंत्र आयताकृती आहे आणि विशेषतः या यंत्राचा उपयोग मित्रांनो रात्रीची वेळ मोजण्यासाठी होतो. बाकीची जी यंत्र आहेत मित्रांनो ती सूर्याच्या आणि नक्षत्राच्या आधारावर वेळ दाखवते, परंतु हे एकमेव असं यंत्र आहे जे आकाश ध्रुवाच्या आधारावरती वेळ दाखवते, म्हणून सर्वात श्रेष्ठ हे यंत्र मानलं जातं. ध्रुव ताऱ्यावरून वेळ कशी शोधावी या यंत्रामार्फत कळते, म्हणूनच कदाचित मित्रांनो या यंत्राला ध्रुवभ्रम यंत्र असं नाव ठेवण्यात आलेलं आहे. अशा प्रकारची मित्रांनो ध्रुवभ्रम यंत्र ही अनेक ठिकाणी सापडलेली आहेत. जयपूर असो किंवा पुण्यातील संग्रहालय असो, अनेक ठिकाणी याची नोंद करण्यात आलेली आहे. बाकी तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतं मित्रांनो कमेंट करून नक्कीच सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, कमेंट आणि शेअर करा.